जय हरी मित्रांनो, मी Pandit Rekha Gosavi, tarot card reader, reiki grandmaster आणि अंकशास्त्रतज्ज्ञ. आज आपण बघूयात की पितृपक्षात असे काय पाच उपाय आहेत जे केल्याने आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळेल, आपले पितृ संतुष्ट होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. जर पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर त्यांना प्रसन्न करण्यासाठी कुठले उपाय आहेत जे करायचे आपण की ज्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळेल. तर चला आपण बघूया की आपण ह्या पितृपक्षामध्ये काय उपाय करायचे आहेत. आपले पितृ जर आपल्यावर नाराज असतील किंवा त्यांचा आपल्यावर काही राग असेल, त्यांचा आपल्या जीवनावरती परिणाम होतो, आपली प्रगती थांबते, आपल्या जीवनामध्ये स्थिरता नसते, आपल्या जीवनामध्ये नेहमी कुठल्या ना कुठल्या कामामध्ये अडथळे येत असतात. आर्थिक त्याचप्रमाणे मानसिक अनेक प्रकारे आपल्याला अडचणी येत असतात. त्यासाठी पितृपक्षाच्या काळामध्ये आपण काळ्या तिळाचे काही उपाय आहेत जे केल्यास तुमचे दुःख दूर होईल, तुमचे नशीब बदलू शकते. तर काय आहे हे उपाय? तर काळ्या तिळाने यमाला प्रसन्न करावे. कशा प्रकारे? तर पितृपक्षाच्या काळात पितरांना तर्पण अर्पण करावे, तेव्हा काळे तीळ पाण्यात मिसळावे. असे केल्याने पितृ प्रसन्न होतात, कारण काळे तीळ हे यमराजाला अत्यंत प्रिय आहे. ज्या पितरांना यमाच्या संसारात त्रास होतो त्यांना यमापासून आराम मिळतो आणि पूर्वज प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. कारण पितृलोकाचा राजा हा यमदेवता आहे. ह्या यमदेवतेला काळे तीळ अतिशय प्रिय आहे. म्हणून ज्यावेळेस तुम्ही तर्पण करतात त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही तुमच्या पितरांना तर्पण हे अर्पण करतात त्यावेळेस त्या पाण्यामध्ये काळे तीळ मिसळावे आणि नंतर ते अर्पण करावे. पितरांची देवता आर्यमान. आपल्या पितृदेवता जी आहे, जी यमलोकात असतात त्यांची देवता ही आर्यमान आहे. यांनाही काळे तीळ आवडतात. म्हणून आपण पूजेच्या म्हणजे ज्यावेळेस आपण आर्यमानची पूजा करतो त्यावेळेस काळे तीळ वापरावे. पितृपक्षामध्ये आर्यमानची पूजा करताना त्यामध्ये काळे तीळ त्यांना अर्पण करावे. पूर्वजांना यामुळे आनंद होतो आणि वंशाला आर्यमा आणि पितर ह्या दोघांचाही आशीर्वाद मिळतो. म्हणून त्यांनाही तीळ अर्पण करावे किंवा तिळापासून बनवलेला पदार्थ त्यांना अर्पण करावा. भगवान विष्णूलाही काळे तीळ हे प्रिय आहेत. पितृपक्षामध्ये जर आपण भगवान विष्णूला तीळ अर्पण केले तर त्यांना ते आवडतात. म्हणून पितृपक्षामध्ये येणारी इंदिरा एकादशी आहे त्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंना काळे तीळ अर्पण करायचे आहे. त्या दिवशी उपवास करायचा आहे, भगवान विष्णूंची पूजा करायची आहे आणि श्रीहरीला काळे तीळ अर्पण करायचे आहे. तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूपासून झाली आहे.
तीळ अर्पण केल्यानंतर विधिवतप्रमाणे व्रत करायचे आहे, उपवास करायचा आहे. त्यामुळे भगवान विष्णू आणि आपले पित्र हे दोघंही प्रसन्न होतात. श्रीहरीच्या कृपेने आपल्या पूर्वजांना वैकुंठाची प्राप्ती होते, त्यांना मुक्ती मिळते. ह्या व्रताने आपल्या पितरांना पुण्य मिळते आणि आपण त्यांच्या नावाने जर दान केले तर आपलीही दुःखातून मुक्ती होते. त्रिग्रही दोष. त्रिग्रही दोष म्हणजे काय, तर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू आणि शनी हे तीन ग्रह जर अनिष्ट ठिकाणी किंवा कुंडलीमध्ये अशा ठिकाणी बसलेले आहे की ज्यामुळे तुम्हाला कुंडलीमध्ये अनिष्ट प्रभाव मिळत असेल तर ह्या त्रिग्रही दोष असं यांना म्हटलं जातं. तर ह्या दोषातूनही मुक्ती मिळते जर तुम्ही तिळाचा म्हणजेच शनी मंदिरामध्ये तिळाचे दान केले, शनी भगवंताला जर तुम्ही श हे दान केले तिळाचे तर तुम्हाला शनिग्रहाचा म्हणजे शनिदेवतेचा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे राहू आणि केतू यांच्यासाठीही तुम्ही भगवान भोलेनाथांना म्हणजे शिवपिंडीवरती काळे तीळ अर्पण करू शकतात आणि त्यांचा म्हणजेच आशीर्वाद तर मिळतोच, पण त्रिग्रही दोषही शांत होतो. त्यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये असलेला त्रिग्रही दोष जाऊन तुम्हाला पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि तुम्हालाही प्रगती करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी ज्या ग्रहांचा आशीर्वाद आहे तोही मिळतो. पितृपक्षाच्या अमावस्यामध्ये काळे तीळ अर्पण करायचे आहे. यावर्षी सर्व पितृ अमावस्या आहे त्या दिवशी पितरांना काळे तीळ पाण्यामध्ये अर्पण करायचे आहे. त्यामुळे तुमच्या पूर्वजांचे दूर म्हणजे जे काही दुःख आहे, दोष आहे ते दूर होतील आणि तुमचे पूर्वज प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील. दुपारी बारा वाजता हा पितरांचा वेळ म्हणजे सकाळी ही देवतांची येण्याची वेळ असते, संध्याकाळी लक्ष्मीची येण्याची वेळ असते. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये दुपारी बारा वाजता पितरांची येण्याची वेळ असते. त्यावेळेस जर तुम्ही पितृगायत्री मंत्र बोललात तर तुम्हाला नक्कीच त्यांचा आशीर्वाद मिळतो, कारण पितरांना गती मिळते, त्यांना मुक्ती मिळते. म्हणून यावेळेस पितृगायत्री मंत्र म्हणायचा आहे. तो पितृगायत्री मंत्र काय आहे आणि कसा आहे तो पुढीलप्रमाणे आहे.
ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्।
ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। विद्महे जगद्धारिणि धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्।
हा पितृ गायत्री मंत्र आहे. हा डोळे बंद करून जर तुम्ही नीट ऐकला तर तुम्हाला खूप रिलॅक्स झाल्यासारखं वाटेल, निवांत असं वाटेल, खूप छान वाटेल, प्रसन्न वाटेल. हा मंत्र तुम्ही रोज दुपारी बारा वाजता लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर रोज सकाळी आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा जपला तर त्याचाही तुम्हाला एक वेगळाच विलक्षण असा अनुभव येईल. हा गायत्री मंत्र, पितृ गायत्री मंत्र हा जर तुम्ही बोलला तर तुमच्या कुंडलीत असलेले दोषही निघून जातील. त्याचप्रमाणे जर ह्या पितृपक्षामध्ये तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही नक्की तुमच्या पितरांना विनंती करा. ते तुमचेच पूर्वज आहेत, तुमचेच तुमच्या घरातील लोक आहेत, तुम्हाला आशीर्वाद नक्की देतील. त्यांना विनंती करा, त्यांना प्रार्थना करा. यातील कुठलाही उपाय जर तुमच्याकडनं नाही झाला तर तुम्ही तुमच्या पितरांना मनापासून शरण जा आणि त्यांना प्रार्थना करा. तुमच्या जीवनामध्ये प्रगती व्हावी यासाठी तुम्ही त्यांची प्रार्थना करा, त्यांना विनंती करा. तुमची काही चूक झाली असेल तर माफी मागा, ते तुम्हाला नक्कीच माफ करतील. आणि पितरांची गती व्हावी, त्यांना सद्गती मिळावी म्हणून तुम्ही ह्या पितृपक्षामध्ये हा मंत्र नक्की म्हणा आणि भगवान भोलेनाथांना आणि विष्णूंना आणि यमदेवता यांना प्रार्थना करा, त्यांना मुक्ती मिळावी यासाठी. त्यांना ज्यावेळेस मुक्ती मिळेल त्यावेळेस तुम्हालाही त्यांचा आशीर्वाद मिळेल. त्यामुळे या पितृपक्षामध्ये या गोष्टी करायला विसरू नका आणि नक्की तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळावे हीच मी प्रार्थना करते. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मी Pandit Rekha Gosavi, Reiki grand master, tarot card reader, अंकशास्त्रतज्ज्ञ, कुंडली आणि ज्योतिष मार्गदर्शक. जर तुम्हाला ज्योतिष सल्ला हवा असेल, numerology, mobile numerology, tarot card reader याबद्दल काही सल्ला हवा असल्यास नक्की मला संपर्क करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर नवनवीन माहिती येत जाईल जी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तुम्हाला आणि तुमच्या घरातील सर्वांना तुमच्या पितरांचे आशीर्वाद मिळावे हीच परमेश्वराजवळ मी पुन्हा एकदा प्रार्थना करते आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय श्रीहरी.